हाय, नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. झालं का तुमचं जेवण? नक्कीच. काय चाललंय तुमचं? माझी कामं आत्ता आवरली बघा. आता किती वाजले मी पण नाही वाजले किती पण नाही बघितले. आत्ता कामं आवरलेत. आणि चला म्हटलं आता एक व्हिडिओ टाकते, कारण की सकाळी टाकलेला मगाशी एक व्हिडिओ टाकलेला, सकाळी बनवलेला पण मगाशी टाकून दिला एक व्हिडिओ. तर सगळी पूजा वगैरे मांडायचं होतं, खूप गडबड गडबड. पिलूला पहिलं, पिलू इकडे का, आम्ही अजून काय आमचं अजून हेच नाही, पिलूला फक्त अशी सहज तयार केली बघा माझ्या पिलूकडं. पिलू हाय करा, प्रणवी हाय कर, हाय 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 करते बघा कशी माझी लाडकी लेक. तर तुमचं सगळ्यांचं जेवण झालं की नाही सांगा. हाय हाय. ते सगळं कुंकू लागलं आहे देवाची पूजा करताना. हाय. आज दादा पण घरी आहे, मोठा मुलगा तो पण घरी आहे. मिस करायचं नाही बाळा. तर तुमचं सगळ्यांचं जेवण झालं की नाही सांगा, आणि तुम्ही पण गटारी साजरी केली की नाही ते पण सांगा. आणि तुम्हाला दाखवते मी पूजा कशी मांडली ती. हे बघा सगळी कामं आवरून झालीत बघा, बघितलं का? हे बघा सगळी अशी कामं आवरून झाले. पोरांनी किचनमध्ये सगळे आवरलेत कामं बघा. मस्त वेगळे असं जरा छान वाटतं, जरा एकदम फ्रेश आहे नाही का, स्वच्छ एकदम खूप भारी वाटतं. त्याशिवाय मला असं मग व्हिडिओ बनवू वाटत नाही, एकदम राडा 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 करत असताना तर व्हिडिओ पण बनवू वाटत नाही. सगळं कामं आवरल्यानंतर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकूया. मग छोटासा आमचं किचन आहे, थांबा बाळा, सगळं आवरलंय. तेल असं झाकून ठेवलंय, म्हणजे वडे काढले मगाशी बघा, तेल असं झाकून ठेवलंय कारण आणि त्याच्या खाली पाणी ठेवलंय, कारण की मुंग्या येतात ना मग म्हणून नको वाटत, चिकट ह्याला आणि तेलाला लगेच मुंग्या येतात, म्हणून म्हटलं चला. आणि बघा ए ए इकडं चाल, प्रणवी माझी लई त्रास देते हो मला, लई म्हणजे लई त्रास देते. हे बघा इकडे कशी देवाची पूजा मांडली आहे, तर नक्कीच सांगा कशी, साधी सिंपलच मांडली आहे पूजा. हे बघा दिसते का तुम्हाला, देवाची पूजा मांडली आहे साधी सिंपल. आणि त्या दिवशी ट्रॉफी मिळाली ती संभवची ट्रॉफी, तिची पण पूजा केली आहे. आणि बक्षीसपत्र आहेत त्यांची पण पूजा केली. आणि ही ट्रॉफी आहे, ही ट्रॉफीची पण पूजा केली आहे मी, संभवला मिळालेली. आणि बघा अशी पूजा केली आहे मी, संभव बसला तिथं, आणि अशी पूजा केली आहे दीपपूजा, साधी सिंपलच मांडली. तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये कशी वाटली ती, बरं का. हात दुखायला लागला माझा, तर बघा तसं नाही कॅमेरा दिसतो, कॅमेरावाला दिसतो, कॅमेरामध्येही दिसतो.
पिल्लो शांत बस. ओके. आणि ही बघा, ही आमची हिरोईन आहे बरं का. आमचं अजून काय नाही, आम्ही निर आम्ही सकाळपासून तोंडाला पावडर नाही काय नाही. ही बघा, ही आमची बघा, हीच बघा, हे बघा मस्ती बघा, हाय का. ए इकडे बघ, सगळ्यांना हाय कर, चल हाय. बघा अशी अशी मस्ती असते चालू, अजिबात हे नाही. तर तुम्ही पण झाली, तुमची पण पूजा मांडून झाली का सांगा, तुमचे पण हे झाले का सांगा, सगळे काम आवरले का नक्कीच सांगा बरं का. अगं थांब की व्हिडिओ काढते, तू बाजूला जा की जरा, सरक की. तू काय असं जवळ जवळ उठ तिथनं, व्हिडिओ पण काढून देते. नुसते अंगाजवळ मस्ती मस्ती चालू आहे तिची, नुसती मस्ती चालू करते, नुसती मस्ती अंगावरती. व्हिडिओ काढा घेतला ना तरी नुसती पायावरती उभी राहा, इकडं उभी राहा, तिकडं उभी राहा, मान वडून काढ, चालू असते तिचं. अजिबात शांतता नाही. डोळ्यावरती टॉर्च मारू नको, टॉर्च बंद कर. तर बघा अशी आहे पूजा मांडले. तुम्हाला कोणाला आवडते तर नक्कीच सांगा. आणि तुमची पण पूजा झाली का मांडून वगैरे ते पण सांगा. आता जरा हिला झोपी घालते आणि मग थोडा वेळ होय कर. रील्स पण नाही बनवले आज, काय नाही, संध्याकाळी बनवेन म्हणलं रील. आणि असं आमचं रूमचं म्हणजे ह्याच्या आमच्या रूमचं बाहेरचं वातावरण इथं सगळेजण विचारतात ही काय बाग आहे का, ही काय बाग आहे का, ही काय शेती आहे का. तर शेती नाही मित्रांनो, हे पेरूचं झाड आहे इथं समोर, पेरूचं झाड आहे तिथं बाहेर. हे बघा इथं पत्रा आहे खाली आणि त्याच्या पुढं पेरू झाड आहे. ही आमच्या खिडकीतनं. आणि हे इथं बांधलं होतं हे डिश वगैरे उन्हाळचं, उन्हाळचं पक्ष्यांना तांदूळ टाकले होते इथे खायला आणि इथे पाणी टाकायचे या डिशमध्ये, त्याच्यासाठी असं ते बांधलेलं तर तसंच राहिलं आहे. पक्ष्यांना म्हणजे उन्हातून ही होत होतं, मग पक्षी यायचे, पाणी वगैरे पियायचे, खायचे प्यायचे, त्यांना दररोज टाकायचे तांदूळ पाणी वगैरे खायला पियाला यायचे. आणि इथं पेरूवरती असं चिवचिव चिवचिव सारखे ओरडत असतात पक्षी. आता पण ओरडतात इथं कुठं तरी. तर तर चला मित्रांनो, तुम्ही सगळेजण मला म्हणतात घर दाखवा घर दाखवा, तर ही आपली बेडरूम होती. समोर जाळी लावा आणि मोबाईल घेऊन ये. हे आपलं किचन आहे. सगळे मला मला म्हणतात तुमचं घर दाखवा, तर हे आपलं किचन आहे आणि आहे ते पण काय आपलं स्वतःचं नाही आहे मित्रांनो, भाड्याचं आहे बरं का. आणि हे आपले हॉल आहे.
आपला हॉल आहे बघा, बरं का, हे हॉल आहे आपला. असंच तिकडे आहे बघा, दिसतंय बघा इथलंच. मध्येच किचन आहे, ते तिकडचं बेडरूम आहे. हा हॉल आहे, दिसलं का? हा हॉल आहे बघा. इथं पण दोन विंडो आहेत हॉलला, एक विंडो ही एक विंडो हॉलला. आणि आहे इकडं आपली गॅलरी बाहेर. हे बघा, हे अशी आमची गॅलरी आहे. आणि काय जण म्हणतात शिवकन्या नाही, शिवकन्या नाही, ते बघा शिवाजी महाराजांचं स्मारक आहे तिथं छोटासा, बघा छोटासा स्मारक आहे शिवाजी महाराजांचा. बघितलं तुम्हाला काही इथनं दिसत नाही. तर चला सगळ्यांनी पिलूया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि तुमची पण पूजा झाली का सांगा, जेवण बिवण झाले का नाही सांगा, कसंच काय गटारी अमावस्या केली का नाही तुम्ही सांगा. तर चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.